नमस्कार, स्वागत आहे तुमचं दिनी फूड्समध्ये. आज आपण बनवत आहे नाचणीचे ladu. नाचणीचे ladu हे समस्वभावाचे आहेत, नाही उष्ण नाही थंड, त्यामुळे ते आपण थंडीतही खाऊ शकतो आणि गरमीतही खाऊ शकतो. चला तर मग बघूयात. इथे मी अर्धा वाटी काजू आणि अर्धा वाटी बदाम हे छान भाजून घेतलेले आहे आणि नंतर त्याची पूड करून घेणार आहोत. एक वाटी तुपामध्ये आपण एक वाटी पोहे, जाड पोहे असे तळून घेणार आहोत. पोह्यांमुळे ladu टाळूला चिकटत नाहीत आणि चव पण खूप छान लागते. आपण हे सगळे छान असं तळून घेणार आहोत. त्यानंतर गॅस आपण बंद करायचे. तुपाचं तापलेलं तूप जरा थंड करून घ्यायचं आहे, थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. आपल्याला अजून एक वाटी तूप लागणार आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 3 वाटी नाचणीचं पीठ घालतो आहे. नाचणीचं पीठ हळूहळू आपण भाजून घेणार आहोत. एकदम तूप घालून भाजून घ्यायचं नाही आहे. मीडियम टू लो हीट असं करून आपण पीठ छान असं भाजून घ्यायचं आहे. एकदम जर तूप घातलं तर पीठ छान भाजलं जात नाही आणि असं पिठूळ पिठूळ लागतं, त्यामुळे थोडं थोडं तूप घालून असं छान भाजून घ्यायचं आहे. Nachni ही नॅचरल सोर्स आहे कॅल्शियमचा, तर त्याच्यामध्ये हाय प्रोटीन असतात आणि त्याचप्रमाणे Nachni ब्लड शुगर रेग्युलेट करते. लहान मुलांसाठी तर Nachni खूपच उपयोगी आहे. आपल्याला माहिती आहे की आपण लहान मुलांना Nachni सत्व देतो. वाढत्या वयात Nachni खायला खूपच चांगली आहे. तसेच सगळ्यांनाच Nachni खूप महत्त्वाची आहे खाणं. आज बघा, असं पातळ होत गेली आपली नाचणीने, व्यवस्थित भाजली गेली की त्याच्यामध्ये आपण पाऊण वाटी दूध घालणार आहोत आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. दूध टाकल्यानंतर पीठ थोडं फसफसतं, त्या दुधामध्ये व्यवस्थित नाचणीचं पीठ भाजून घ्यायचं आहे. पूर्ण आपलं पीठ कोरडं झालं पाहिजे आणि त्यानंतरच आपण हे काढून घ्यायचं आहे. नाचणीचं पीठ हे थोडं कोमट झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण मिक्सरमधून काढलेले पोहे, बदाम आणि काजू आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत 2 वाट्या पिठी साखर. पिठी साखर ही चाळून घ्यायची, जेणेकरून त्यामध्ये खडे राहणार नाहीत. व्यवस्थित चाळून त्यामध्ये आपण 1 चमचा वेलची पूड आणि अर्धा जायफळ घालून हे सगळे जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित सगळीकडे सगळे गोष्टी लागतील अशा पद्धतीने आपण हातानेच सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. त्यानंतर मस्त छान असा ladu वळवून घ्यायचा आहे. Nachni आपल्या शरीरासाठी खूप चांगली आहे, सगळ्यात जास्त म्हणजे महिलांसाठी तर Nachni खूपच चांगली आहे. नक्की ladu बनवा किंवा डोसे बनवा, कसंही बनवा, पण Nachni नक्की खा. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तुमच्यातले बरेच जण व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही, प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत.